Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुके बोंबील मसाला कसा बनवायचा आहे, चिवट होऊ नये, अगदी वयस्कर व्यक्ती सुद्धा सहज खाऊ शकेल असा आपण सुके बोंबील मसाला बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता पाहूया हा सुके बोंबील मसाला अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट कसा बनवायचा आहे. यासाठी मी या ठिकाणी हे सुके बोंबील घेतलेले आहे. हे घेत असताना शक्यतो असे पातळ घ्यावे, जाडसर घेऊ नये. आता हे ऑलरेडी स्वच्छ केलेले आहेत. आता एखाद्या कढईमध्ये आपण हे बोंबील जे आहे हे चांगले भाजून घ्यायचे आहेत. अगदी हाताला कडक लागेपर्यंत हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. यामुळं हे अगदी आणखी स्वच्छ होतात. याला साफ करत असताना जर काही कण किंवा पंख वगैरे राहिले असतील तर ते सुद्धा निघून जातात. या ठिकाणी पाहू शकता अगदी छान असे आपले आता हे बोंबील भाजले गेलेले आहेत, कडक झालेले आहेत. आता एखाद्या बॉल्समध्ये आपण हे बोंबील काढून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आता आपण गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी घालायचं नाही, अगदी गरम पाणी घातलं म्हणजे हे व्यवस्थित भिजले जातात. आता झाकण लावून कमीत कमी एक अर्धा तास हे बोंबील या पाण्यामध्ये असेच ठेवून द्यायचे आहेत. मसाल्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. या ठिकाणी आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं घ्यायचं आहे, दोन ते तीन बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. तर मसाल्यामध्ये या ठिकाणी एक टेबलस्पून मालवणी मसाला घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी कोणताही गरम मसाला वापरला तरी चालेल. त्याचबरोबर घरगुती कांदा लसूण चटणी एक टेबलस्पून वापरलेली आहे. एक टेबलस्पून या ठिकाणी चाट मसाला वापरलेला आहे. अर्धा टेबलस्पून हळद पावडर घ्यायची आहे. एक टेबलस्पून या ठिकाणी बारीक मीठ घेतलेलं आहे. एक टेबलस्पून या ठिकाणी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. अर्धा तास झालेला आहे. तर आपण पाहूया आपले जे बोंबील आहेत हे भिजले आहेत का. वा, छान असे आपले आता हे बोंबील व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. आता यानंतर आपण असेच हे स्वच्छ धुवून घेतले तर अगदी तीन ते चार वेळा पाण्याने तरी चालेल, परंतु अगदी बऱ्याच जणांच्या घरी वयस्कर व्यक्ती असतात किंवा बऱ्याच जणांना याचे आतील जे काटे असतात हे आवडत नाहीत. शिवाय हे आतील काटे काढून घेतले म्हणजे आपले जे बोंबील तयार होतं ते चिवट होत नाही, एकदम मऊ असं होतं. आणि चांगलं भिजलं गेल्यामुळे पाहू शकता एकदम सहज आपण हे काटे आतील काढू शकतो. हे नाही काढले काटे आहे असंच बोंबील वापरलं तरी सुद्धा चालतं.
तर अशा प्रकारे आपण आता हे सर्व बोंबीलचे असे काटे काढून घेणार आहोत. अशा साध्या सोप्या छान छान रेसिपी पाहण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, अजूनही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ शेअर करायला पण विसरू नका. तर अशा प्रकारे आपण आता हे स्वच्छ करून घेतलेले आहेत बोंबील. आता थंड पाण्याने एक दोन ते तीन वेळा पुन्हा हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे अजिबात यामध्ये काही राळ वगैरे राहत नाही. तर हे सर्व काटे हे टाकून द्यायचे आहेत सर्व. आता गॅसवरती कढई किंवा पॅन ठेवायचा आहे. यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल टाकायचं आहे. तेल छान कडकडीत झालं की यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा अगदी गुलाबी रंगावर चांगला परतून घ्यायचा. तर कांदा आपला छान भाजला गेला की यामध्ये आपण आले आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि पुन्हा एक दोन मिनिटं हे छान असं आता परतून घ्यायचं आहे. कांदा, आले, लसूण पेस्ट आपली छान अशी आता परतली गेलेली आहे. आता यामध्ये आपण जे मसाले घेतले होते ते मिक्स करायचे आहेत. या मसाल्यांचं प्रमाण किती घ्यायचं आहे हे मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलेले आहे, यामुळे आता परत सांगत नाही. आता हे मसाले पण अगदी दोन ते तीन मिनिटं छान असे या तेलामध्ये परतून घ्यायचे आणि मसाले चांगले भाजले गेले यामध्ये आपण जे बोंबील स्वच्छ धुवून घेतलेलं आहे हे यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि अगदी आता या मसाल्यामध्ये एक दोन मिनिटं हे चांगलं असं बोंबील छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले या बोंबीलला व्यवस्थित लागले जातात. दोन मिनिटं छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार आपण गरम पाणी वापरायचं आहे. या ठिकाणी सुरुवातीला अगदी थोडंसं एक कपभर पाणी यामध्ये मिक्स करून थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आणि याला झाकण लावून हे पाच मिनिटं छान असं शिजू द्यायचं आहे. झाकण लावून याला झाकणावरती आपण थोडंसं पाणी ठेवायचं आहे, कारण आपल्याला नंतर सुद्धा आवश्यक लागलं तर ते आपण पाणी वापरू शकतो. यासाठी वरती झाकणावर सुद्धा पाणी ठेवून आता हे पाच मिनिटं आपण असंच वाफ येण्यासाठी ठेवून देऊयात. पाच मिनिटानंतर आपण थोडं त्यातील गरम पाणी यासाठी वापरलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला कितपत हे सैलसर हवे आहे त्या प्रमाणात तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी वापरलं तरी चालेल. आणि पुन्हा हे छान मिक्स करून आता एक मिनिटभर आपण याला वाफ आणूया. वा, छान असा आपला आता खाण्यासाठी बोंबील तयार झालेला आहे. अगदी पाहू शकता किती मऊ असं हे बोंबील तयार झालेलं आहे.
आता भरपूर अशी आणखी कोथिंबीर आपण वरून टाकायची आहे आणि खाण्यासाठी आता तयार आहे आपलं सुकं बोंबील मसाला. तर नक्की अशा प्रकारे बोंबील मसाला करून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.